नमस्कार मित्रांनो, माझं नाव श्रीधर विनायक गोडबोले आणि तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे AddaAnandacha. मित्रांनो, अकबराच्या काळातली गोष्ट आहे. अकबराच्या राज्यामध्ये धनीराम म्हणून एक अतिशय प्रसिद्ध असा घोड्यांचा व्यापारी राहत असतो. घोड्यांचा व्यापार करणं ही त्याची खासियत असते आणि तो अतिशय श्रीमंतही असतो. त्याला दोन मुलं असतात, जयराज आणि विजयराज नावाची. ज्यावेळेला धनीराम म्हातारा होतो आणि त्याला वाटायला लागतं की आता आपला अंतकाळ जवळ आला आहे, तेव्हा तो दोन्ही मुलांना जवळ बोलवतो आणि म्हणतो की तुम्हा दोघांना चांगली घोडेस्वारी येतेच आहे, त्याचीच तुम्ही सवय रोजची रपेट सुरू ठेवा, कारण माझ्या पश्चात जेव्हा संपत्तीची वाटणी करण्याचा प्रश्न येईल त्यावेळेला तुमचं हे घोडेस्वारीचं जे कौशल्य आहे तेच उपयोगी पडणार आहे. आणि संपत्तीची वाटणी कशी करायची हे मी माझ्या पश्चात माझ्या उशाखालच्या थैलीमध्ये एका चिठ्ठीमध्ये लिहून ठेवीन आणि त्या चिठ्ठीत लिहिल्याप्रमाणेच ती वाटणी झाली पाहिजे. जर तशी होऊ शकणार नसेल तर सर्व संपत्ती मी राजकोषात जमा करा असं लिहून ठेवणार आहे. दोघं मुलं बरं म्हणतात, कारण त्यांना आपल्या वडिलांचा करारी स्वभाव माहिती असतो. त्याच्यानंतर पुढच्या दोनच दिवसात वडिलांचं दुःखद निधन होतं. सर्व अंत्यसंस्कार उलटल्यानंतर सर्व त्याच्या मित्रांच्या वडिलांच्या मित्रांच्या समोर ती उशाखालची पिशवी काढली जाते आणि त्यातली चिठ्ठी बाहेर काढली जाते. त्या चिठ्ठीमध्ये त्यांनी लिहिलेलं असतं की माझी जी सर्व संपत्ती आहे ती दोघा मुलांमध्येच वाटली जाईल, पण त्याच्यासाठी माझी एक अट आहे. माझी दोन्ही मुलं अतिशय चांगली घोडेस्वारी करतात, तर त्या दोघांमध्ये घोडेस्वारीची शर्यत लावण्यात यावी आणि त्या शर्यतीमध्ये ज्याचा घोडा मागे राहील त्याला तीन चतुर्थांश संपत्ती आणि ज्याचा घोडा पुढे जाईल त्याला एक चतुर्थांश संपत्ती मिळावी आणि ही वाटणी या अटीप्रमाणेच झाली पाहिजे. जर या अटीप्रमाणे होणार नसेल तर सर्व संपत्ती राजकोषात जमा करावी. दोन्ही मुलं आणि त्या वडिलांचे सर्व मित्र ही अट ऐकल्यावर बुचकळ्यातच पडतात की ज्याचा घोडा मागे राहील त्याला जास्त संपत्ती हे कसं काय असू शकतं आणि अशा प्रकारची शर्यत घ्यायची तरी कशी. पण सगळ्यांचंच त्या धनीरामवर प्रेम असतं, त्यामुळे ते दुसऱ्या दिवशी त्यांचे मित्र म्हणतात की आपण त्या ठरल्याप्रमाणे आपल्या घरासमोरच्या मोठ्या मैदानामध्ये ही शर्यत घेऊया आणि वडिलांच्या चिठ्ठीप्रमाणे तुमच्यामध्ये वाटणी करून देऊया. दोन्ही मुलंही त्याला तयार होतात. दोन्ही मुलं अतिशय त्यांचे लाडके असे उमदे घोडे जे असतात ते घेऊन तिथं जी प पहिली रेषा मारलेली असते त्याच्यावर येऊन उभे राहतात. वडिलांचे जे मित्र असतात ते शर्यत सुरू झाल्याची ghanta वाजवतात, पण दोघांपैकी कोणीच घोडा पुढे नेत नाही आणि सगळेच बुचकळ्यात पडतात की आता शर्यत तर सुरू झाली आहे पण घोडा कोणीच हलवत नाही आहे आणि मग या शर्यतीचा निकाल तरी कसा लागायचा. तिथे भरपूर गर्दी जमते, पण या शर्यतीचा निकाल कशा पद्धतीने लावावा हे कोणालाच काही कळत नसतं.
इतक्यात बिरबल, ज्याचा धनीराम हा अतिशय चांगला मित्र असतो, त्याच्या निधनाची वार्ता ऐकल्यानंतर तो त्यांच्या घरी भेट देण्यासाठी त्यांच्या हवेलीवर येतो. त्यावेळेला त्याला समोर जमलेली गर्दी दिसते. तो स्वतः तिथे जातो आणि वडिलांचे जे मित्र असतात त्यांना विचारतो की हा काय प्रकार सुरू आहे. ते त्याला धनीरामनी ठेवलेली चिठ्ठी दाखवतात, ज्यामध्ये लिहिलेलं असतं की घोड्यांची शर्यत घेण्यात यावी आणि याचा घोडा मागे राहील त्याला तीन चतुर्थांश संपत्ती आणि ज्याचा घोडा पुढे जाईल त्याला एक चतुर्थांश संपत्ती. सगळे मित्र म्हणतात, अहो यात असं काहीच लिहिलेलं नाही की घोडा घंटी वाजवल्यानंतर शर्यत सुरूच केली पाहिजे किंवा हलवलाच पाहिजे. त्यामुळे दोन्ही मुलं घोडा हलवतच नाही आहेत, तर ही शर्यत होणार तरी कशी आणि याचा निकाल लागणार तरी कसा? काय मित्रांनो, तुम्हाला काही सुचते का आयडिया? नाही सुचत ना? मग आपला चॅनल सबस्क्राईब करा, ज्याचं नाव आहे AddaAnandacha. चला तर बघूया बिरबलांनी याच्यावर काय निर्णय दिला असेल. बिरबल ते सगळं वाचल्यानंतर थोडा वेळ विचार करतो आणि मग दोन्ही मुलांकडे जातो आणि त्यांना म्हणतो, तुम्हाला घोडेस्वारीची अतिशय चांगली सवय आहे, रोज तुम्ही रपेट करता हे मला माहितीच आहे. सुरुवातीला विजयराज जो मोठा मुलगा असतो त्याला विचारतो, तुझा तर घोडा खूप छान दिसतो आहे, ह्याचं नाव काय? विजयराज म्हणतो, माझ्या घोड्याचं नाव चेतक आहे आणि तो माझा अतिशय लाडका घोडा आहे. नंतर धाकट्या मुलाकडे जयराजकडे येतो आणि म्हणतो, तुझ्या घोड्याचं नाव काय? तो म्हणतो, माझ्या घोड्याचं नाव पवन आहे आणि तोही माझा अतिशय लाडका घोडा आहे. ते ऐकल्यानंतर तो दोन मिनटं शांत उभा राहतो आणि मग दोन्ही मुलांना घोड्यावरून खाली उतरायला सांगतो आणि उतरल्यावर दोघांच्या कानामध्ये एक गोष्ट सांगतो आणि त्याप्रमाणे ते दोघंही हो म्हणतात. मित्रांनो, तो दोन्ही मुलांना सांगतो की तुम्ही घोडे जे आपापले आहेत ते बदलून दुसऱ्या भावाच्या घोड्यावर बसा. त्याप्रमाणे दोन्ही भाऊ आपापला घोडा सोडून दुसऱ्या भावाच्या घोड्यावर स्वार होतात आणि मग बिरबल स्वतः शर्यत सुरू झाल्याची ghanta वाजवतो. ghanta वाजवल्या वाजवल्या दोघं अतिशय दमानी घोडा पळवायला सुरुवात करतात, कारण आपण बसलेला घोडा जर पुढे गेला तर जो आपला घोडा आहे, जो भावाच्या खाली आहे, तो मागे राहील आणि आपल्याला जास्त संपत्ती मिळेल. अशा पद्धतीने ती अतिशय जोमात race पूर्ण होते, ज्यात मोठा मुलगा जिंकतो आणि त्याला तीन चतुर्थांश वाटा मिळतो आणि धाकट्या मुलाला एक चतुर्थांश वाटा मिळतो. मित्रांनो, कसा वाटला किस्सा? अशाच प्रकारचे अतिशय जटिल वाटणारे कूटप्रश्न आपल्याही अनेक ठिकाणी कंपनीत, संस्थेमध्ये, घरगुती संबंधात आपल्यासमोर येत असतात. पण असे कूटप्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला थोडासा आउट ऑफ बॉक्स जाऊन विचार करावा लागतो आणि दिलेल्या माहितीवर पूर्ण लक्ष केंद्रित करावे लागते. जसं की बिरबल करतो, त्या धनीरामच्या अटीमध्ये लिहिलेलं असतं की ज्याचा घोडा मागे राहील त्याच्यामध्ये स्वाराचा काहीच उल्लेख नसतो. तर घोडा मागे राहण्यासाठी वरचे स्वार बदलले तर आपोआपच दोघं पूर्ण ताकदीने शर्यत पूर्ण करायचा प्रयत्न करणार. ही त्यातली जी मेख असते ती बिरबलाच्या बरोबर लक्षात येते आणि त्याप्रमाणे तो निर्णय देतो.
असे छान किस्से ऐकण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा, ज्याचं नाव आहे AddaAnandacha. अशा छान व्हिडिओमध्ये पुन्हा परत भेटूया. तोपर्यंत काळजी घ्या. गणपती बाप्पा मोरया.